माननीय उपमुख्यमंत्री बोलले बैल नाही होत माझं शरीर तर बेडकासारखं सारखं दिसत नाही स्वतःबद्दल इतकं वाईट बोलणं बरं आहे स्वतःबद्दल बोलले आणि काय ती शियाल खालपैनचे चेअर नाही होता इकडे आणि तिसरं वसई वालो गाजर मुली आहे का सगळ्या वसईकरांचा अपमान आहे वसई वालो निपट डालेंगे बाप का राजे अरे है अवकात तो इज्ज़त से लढो आज कदाचित तुम्ही काही पत्रकार गेले असते मंत्र्यांनी नाही पालकमंत्र्यांनी पालकमंत्र्यांनी फन हॉटेल तुम्ही सी सी टी व्ही चेक करा गेल्या पंधरा दिवसाच हो। कोण आलं कोण गेलं कदाचित सी सी टी व्ही गायब असेल मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का आम्हाला वीस करोड जमा करायला सांगितलं वीस करोड कॉन्ट्रॅक्टरकडून पाहिजेत कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं पालघरवाल्यांनी कामं विचवून जायचं पालघर जिल्ह्यामध्ये वीस करोड कॉन्ट्रॅक्टरला जायला पाण्याचा जल जीवन मिशन असेल रस्ते असेल म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती कॉन्ट्रॅक्टरांनी वीस करोड जायची कामं करा नका करू शिकतील अधिकाऱ्यां सांगितलं तुम्ही वीस करोड जमा करा वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना फंड मध्ये दुसऱ्या ठिकाणी बनवून त्यांच्याकडून वीस कोटी मागितलं जरा विचारा वीस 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 कोणती कामं आहेत वसई विरार पालघर झाडू जवार मोखाडा आणि बोर्ती करतात निपटाड आलं अरे निपटाड आलं अगोदर तुमचे आवरा पालकमंत्री कोणाचं भलं करण्याकरता करतात पैशाने एवढे पैशा तर करणार एक माणूस घेतलेला चिटिंग करतात माझी तर ही पण आहे का ज्यांनी शिटी मागितलेली निशाणी कलेक्टर बहुजाने ते रिजेक्ट केल्यावर म्हणजे चुकीच्या पद्धतीने त्यांनी फॉर्म भरलेला रिजेक्ट केल्यावर का रिजेक्ट केला असा पालकमंत्र्यांचा कलेक्टर म्हणजे तुम्ही परत चिटिंग वरच ना तुम्हाला मी निपटवून टाकतो पालघर जिल्ह्यात आता बघूच राजकारण चालू आहे अरे आजच्या सेविका जव्हार का मु विक्रमगड किंवा सगळ्या सेविकांना बोलायला लावलं बागेत चिन्ह लावलं कमळ तुमच्या सस्पेंशनची ऑर्डर निघत होती काय त्या गट प्रमुखाचा दोषी आचारसेविका कामाला लावले तुम्ही ग्रामसेवक तुम्ही तलाठी तुमचा तहसीलदार तुमचा कलेक्टर तुमचा सीओ तुमचे पीडब्ल्यू डी जिल्हा परिषदचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी एक्झिक्युटिव्ह हे तुम्ही तीन दिवस वथई गिरोध महानगरपालिका पालघर जिल्ह्याचे कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी मग आणखीन दुसऱ्या अधिकाऱ्यांकडून काय बघितलं कोटी जमा करणार वसई जिल्ह्यातून शंभर कोटी वेगळ्या एम एस सी बी असेल तुम्ही काम करा धक्का करू लाईट राहो न राहो रस्ते हो खड्डे पडो पाणी जल जीवन मिशन शर्मेची बाप फिराखा पालघर जिल्ह्यामध्ये हिंमत असेल ना तर पालकमंत्र्यांनी यावं माझ्याबरोबर दाखवतो विहिरीची खोली तुम्ही खाली बघितली असेल मी विहिरीची खोली वरती बघितलाय म्हणजे दोन तीन फुटाचा कटडा बांधायचा याने पंधरा फूट कटडा पाण्याची टाकी बांधलाय का विहीर बनवलाय जल जीवन मिशन एक पाच किलोमीटर वरती पाणीबाप जन्म देणार नाही बाप जन्मात पाणी जाणार नाही गेला तर आजच्या काल उद्धव ठाकरे सुद्धा हेच बोलले की हुकुमशाही इथं हुकुम त्यांच्याबद्दल बोलायचं इकडे येतात वारवण बद्दल बोलतात बाप मुख्यमंत्री बेटा एन्व्हायरमेनिस्टर पर्यावरण सुभाष देसाई उद्योग मंत्री सोळा हजार कोटी रुपये राम कुठे वाढवण बंद अरे तुम्हाला बंदराला विरोध करायचा आहे का आमच्यासारखा करा काय का आम्ही बंदर होऊन गेला नाही तुमचे उद्योग मंत्री सोळा हजार कोटी बोलतात येणार इन्व्हेस्टमेंट तुमचे सुपुत्र पर्यावरण ना मंत्री का कॅन्सल केलं तुम्ही मुख्यमंत्री का कॅन्सल केलं नाही मूर्ख बनवतात सत्त्याण्णव पासून लोकांना त्यावेळी तेव्हाचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब आलेले हे सगळं लोकांना धूल फेक मध्ये वेगवेगळे वेग वे लढले शिवसेना बीजेपी फक्त माझ्या विरोधात विवेक पंडितना साथ दिली शिवसेना बीजेपी एकत्र आणि परत शब्द वाईट येतील अनिमुनला विरोधात लढले आणि एकत्र आले उद्या तुम्ही एकत्र येणार नाही याची काय गॅरंटी वाढव मंत्र्यांबद्दल असं म्हणणं होतं की बंद नाश करणार नाही तर है मत्रा मत्रा डी सेटी त्यावेळी आम्ही तीन आमदार मी शिंदे ठाकूर राजेश पाटील श्रीनिवास वनगा आ, आ, निकोले विनोद निकोले सुनील भुसारा निरंजन नावकरे ज्ञानेश्वर बात्रे खासदार सगळे होते चार महिने मध्ये कधीतरी घेतलेली नोव्हेंबर डिसेंबर